तर नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत गणवर तुमच्या सर्वांचं स्वागत करतो शेतकरी राजा live YouTube चॅनलवरती. आता सध्या आपण आलो पुसेगावच्या हिंदकेसरी मैदानात आणि ह्या मैदानात कोणकोणती बैल आलीत चला पाहूया आपण. नाव सांगा.
सुंदर
सुंदर उर्फ कॉकटेल. मालकांचं नाव सांगा.
संदीप पिंटू शेट मोळ कोडकी.
पिंटू शेठ
पिंटू शेट मोळ कोडकी.
वडकी. वाटेगावकरांचा ट्रिपल हिंदकेसरी राजा. बैल रगातला गार लागत नाही म्हणून. हा नाव सांगा.
हा शंकर.
शंकर.
हा लिंब कोंडवली.
कुठलं गाव? निमकोंडोली.
लिंब.
लिम. आमरापूरकरांचा जगिरा. मित्रांनो चिपळूणकरांचा चतुर सुद्धा आलाय बघा मित्र. सरजा गाव कुठलं?
उपमुख्यमंत्री केसरी
कुठला?
शिरवली,
शिरवलीकरांचा बारामती.
या आमची दाखवा.
सांगा. हां आता सांगा.
हरिचंद्रीकरांचा राजगड केसरी सुलतान आहे हा.
सुलतान. आणि पलीकडं?
हा आणि तो
धन्यवाद.
मौर्यकरांचा असून हे संग्राम.
कुठला? मौरेकरांचा संग्राम.
राजगड केसरी.
चालतं. राजगड केसरी सुलतान.
सुलतान हरिचंद्रीकरांचा.
हरिश्चंद्र.
भोर मसरापूरकरांचा सर्जा. आणि इकडं वजीर. नेवी खिंडीकरांचा सिकंदर. आणि इकडं गुरु.
तांडव.
हा तांडव.
तांडव.
गाव कुठलं?
महाबळेश्वर पळसूर.
महाबळेश्वर. मुळशीकरांचा लक्षा. चल सर्जा. गाव कुठलं? मांढरदेवी. चालतं.
ही सचिन पाटील, भास्कर पाटील सुरू.
सुरू.
हा, यांचा वजीर.
बैलाचं नाव वजीर.
वजीर.
पलीकडं नाव सांगा हे बैल.
ह्यो पण वजीर, छोटा वजीर.
ह्यो प ह्यो छोटा वजीर. आणि ही ही टिटवी का?
ही टी टी व्ही. गाव सुरू.
सुरूर.
हा.
मित्रांनो लोणावळेकरांचा विराट सुद्धा आला बघा मित्रांनो पुसेगावच्या मैदानात.
मास्तर आणि सोने.
इकडं गाव कुठलं?
बोर बोर.
भोर.
हा.
भोरकरांचा मास्तर आणि सोन्या.
सोन्या. हम्म.
नेरकरांचा फाकड्या.
पकड्या.
आणि इकडं
हो, नेरकरांचाच पाखऱ्या.
पाखऱ्या का? नेरकरांचा. चालतं, ठीक आहे, धन्यवाद.
रॅम्बो आणि हो राजा.
दररोजकरांचा रॅम्बो आणि हा हा राजा.
रॅम्बो. राजा.
मित्रांनो बाबेडॉन सुद्धा आलाय बघा सातारा.
उरुळी देवाची यांचा सूर्या ना शिवा. हे मोहम्मदवाडीकरांचा तुफान. पलीकडं शुगर आणि इकडं इकडं रंगा राणा. गाव कुठलं?
देव.
देवापूर. सुंदर.
हा, तडाळे सुंदरन राजवीर.
राजवीर कुठला?
पडेल.
पलीकडला.
हा,
तडावळेकरांचा राजवीर.
आणि सुंदर.
इकडं सुंदर. बर बर. बारामतीकरांचा हिरा आणि पलीकडं बावऱ्या बारामतीकरांचाच.
हिरा.
बर बर.
हिंद केसरी वजीर.
डबल हिंद केसरी वजीर.
वजीर.
गाव कुठलं?
मुळशी.
मुळशीकरांचा वजीर. आणि पलीकडं
मावळ एक्सप्रेस लक्षा, छोटा लक्षा.
मावळे एक्सप्रेस छोटा लक्ष्या.
छोटा लक्षा.
चालते. नाव सांगा. सरदार. कुठलं गाव?
किवळ.
किवळ. अ पेठ लाव माळ ती. शिरपा. गाव कुठलं?
वाय चांदक.
कुठला?
चांदक.
चांदक वाई. इकडं
बाबे बाबे बाबे.
थांबा थांबा थांबा. बाब्या कुठला?
चांदक.
चांदडचाच. चालतंय. धारीकरांचा नंदी आहे का? करंट आहे का? कुठलं गाव?
आगळंबे.
आ आगळंबे.
आगळंबे. खडकवासला.
खडक ऑस्करांचा करंट का? सुंदर. कुठलं गाव रे?
डायरी.
धारी. मित्रांनो, खेड शिवापूरकरांचा एक नाही सुंदर आहे इकडं. आणि इकडं पायलट आहे बघा. निवांत बसलेत बैल आता. मित्रांनो, हा सर्जा आहे बघा, दांगावडेकरांचा सर्जा.
बिगोन.
बिगवन निंबूतकरांचा नकऱ्या. बिगवनकरांचा दीक्षा आलाय बघा मित्रांनो. मित्रांनो, कोल्हापूरवरनं सैराट सुद्धा आलाय बघा.